शेतकरी बंधू नमस्कार, शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे. 9 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. रक्तचंदन जे पुष्पा पिक्चरमध्ये आपण बघितलं रक्तचंदनाचं महत्त्व, तर हे रक्तचंदनचे लोडिंग चाललं आहे. हे संगमेश्वरसाठी. रोपाची किंमत आहे 50 रुपये. रोप आहे एक वर्षाचं. जे रक्तचंदन म्हटलं की त्याला होस्ट प्लांट लावावं लागत नाही. हे झाडाची लागवड आहे 10 बाय 10 फुटावरती. रोप लावल्यापासून 12 वर्षात झाड तयार होतं. या झाडाची जी पावडर आहे ती विको टर्मरिक असेल, मेडिसिन, शुगर, बीपीच्या गोळ्या असतील, ह्यासाठी वापर होतो आहे. अमोल चव्हाण म्हणून शेतकऱ्यांचं नाव आहे संगमेश्वरच्या. आपले जुने कस्टमर आहेत. पहिली हिने लागवड केली आहे, ह्या वर्षी पण त्यांचं नियोजन चालू आहे. तर हे जे लोडिंग चाललेलं आहे रक्तचंदन, त्याचबरोबर सफेद चंदन. सफेद चंदन म्हणजे त्यामध्ये होस्ट प्लांट लावावा लागतो. त्या बाजूला 5 फुटावरती दुसरं झाड, ह्याच्यामध्ये लावावं लागत नाही. 10 बाय 10 फुटावर लागवड, एकरामध्ये 450 रोपं. रोप लावल्यापासून 12 वर्षामध्ये तयार होते. एका झाडाची किंमत सरासरी 2,10,000 रुपये होत्या. किलोवरती विकलं जातं. 7,000 रुपये किलोचा भाव आहे. नर्सरी शासन मान्य आहे. अनुदानाला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. नवी सत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.